एखादा माणूस, एखादी व्यक्ती बोलता बोलता अचानक एक्साईट होते, उत्तेजित होते, त्याला राग अनावर होतो. कोणी जर मनाविरुद्ध बोललं की त्याला खूप राग येतो, प्रचंड राग येतो, राग त्याला आवरत नाही आणि समोरच्या माणसावर ही व्यक्ती एकदम धावून जाते. तो त्या व्यक्तीवर ओरडतो, खेकसतो मोठमोठ्याने, त्याचं स्वतःवरचं नियंत्रण सुटतं आणि मोठमोठ्या आवाजामध्ये आणि खूप वेगाने हा माणूस समोरच्या व्यक्तीला बोलत सुटतो. शिव्या देणे, हातवारे करणे, आदळआपट करणे, कधीकधी समोरच्याला मारहाण करणे किंवा हातातली वस्तू आपटणे, फोडणे, अशा क्रिया या लोकांच्या हातून घडतात. परिस्थिती हाताबाहेर जाते. या अशा लोकांना शांत व्हायला खूप वेळ जातो, पण तोपर्यंत बरंचसं नुकसान होऊन गेलेलं असतं. शब्द तोंडातून निघून गेलेले असतात, ते परत येत नाहीत. नंतर पश्चाताप होतो, पण पश्चाताप होऊनही काही उपयोग होत नाही. जे व्हायचं ते घडून गेलेलं असतं, जे व्हायचं ते नुकसान होऊन गेलेलं असतं. अशा क्वालिटीची, अशा प्रकारची माणसं आपल्या जवळ असतात, नात्यात असतात, कुटुंबात असतात, कार्यालयाच्या ठिकाणी असतात आणि ही लोकं इतरांना प्रचंड त्रासदायक असतात. या लोकांना आवरणं खूप कठीण असतं. बऱ्याचदा काय होतं हे त्यांना समजतही नाही किंवा समजत नाही असंही कधी कधी नसतं. पण राग, भावना यांच्यावर नियंत्रण करणं या लोकांना जमत नाही. आणि विशेष म्हणजे ही लोकं कधी कोणाचं ऐकत नाहीत, कोणी सांगितलेलं यांना कळत नाही, ही स्वतःचंच घोडं दामटत असतात. बऱ्याचदा कुटुंबात, समाजात, कार्यालयामध्ये आपली कनिष्ठ सहकारी असतील, घरातली माणसं असतील, स्त्रिया असतील, मुलं असतील, मित्रमंडळी, अशा जवळच्या लोकांना ही लोकं खूप त्रासदायक ठरतात. यांच्यामुळं माणसं तुटतात, यांच्या जवळ जायला लोकं घाबरतात, यांच्याशी बोलायला लोकं घाबरतात किंवा टाळतात. ह्या लोकांना समजावून सांगणंसुद्धा खूप कठीण होतं.
कुठल्याही रागाचा शेवट हा शेवटी पश्चातापाने होत असतो, परंतु झालेलं नुकसान पश्चातापाने कधी भरून येत नाही. एखाद्याचा व्यवसाय असेल तर कोणी जवळ येत नाही, मित्र, नातेवाईक, ग्राहक, हितचिंतक, कुटुंबातली माणसं दुरावली जातात, ग्राहक दुरावला जातो आणि खूप मोठं नुकसान हे लोक आयुष्यात करून ठेवतात. ज्या वेळेला या लोकांना राग येतो त्यावेळेला त्यांनी स्वतःचं निरीक्षण केलं तर त्यांच्या काही गोष्टी लक्षात येऊ शकतात. खूप राग आला की डोळे लाल होतात, शरीर थरथर कापतं, तोंडाची चव बदलते, घशाला कोरड पडते, छातीत धडधड व्हायला सुरुवात होती, रक्तभिसरण, ब्लड सर्क्युलेशन खूप वेगाने होतं, डोक्यामध्ये खूप राग येतो, थैथै लोक नाचत सुटतात, काय बोलतील हे सांगता येत नाही आणि बऱ्याचदा बोलण्यावरचं नियंत्रण सुटलं की मागचंसुद्धा हे लोक अनेक नको त्या गोष्टी, नको त्या व्यक्तीजवळ, नको त्या प्रसंगी, बाकीच्या लोकांसमोर नको त्या गोष्टी हे बोलून जातात आणि हे खूप मोठं नुकसान त्यांचं स्वतःचं करतात, इतरांचं करतात. आयुष्यात लोक लांब जातात, तुटतात. हे सगळं जर टाळायचं असेल तर या लोकांनी रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, राग कमी केला पाहिजे, रागावर कंट्रोल करायला शिकलं पाहिजे, शांत राहायला शिकलं पाहिजे. आपल्याला राग येतोय ही गोष्टसुद्धा अगोदर लक्षात यायला पाहिजे. आपल्याला कशामुळं राग येतो, कोणत्या गोष्टीमुळं राग येतो, कोणी मनाविरुद्ध वागलं, कोणी आपल्या मनाविरुद्ध एखादी कृती केली, एखादा शब्द समोरच्याचा लागला, अशा वेळेला अगोदरच सावध व्हायला पाहिजे आणि राग येण्याआधीच थोडंसं शांत होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यावेळची 2 मिनटं 5 मिनटं जरी आवरली, मनावर नियंत्रण ठेवलं, राग आवरला, गिळून घेतला, तोंडातून शब्द बाहेर पडू न दिला तरी ती वेळ टळून जाऊ शकते. आणि अशी वेळ टळली की बराचसा फायदा होतो, माणसं तुटत नाहीत, नुकसान टाळता येतं. शब्द जे जाणार असतात ते शब्द आवरले जातात. किती अगदी जिभेपर्यंत शब्द आले तरी ते आवरण्याचा प्रयत्न प्रत्येकाने किंवा अशा लोकांनी केला पाहिजे.
स्वतःवर, स्वतःच्या रागावर, स्वतःच्या भावनांवर, स्वतःच्या विचारांवर जर लक्ष ठेवलं तर या गोष्टीचा फायदा होतो. यासाठी वाचन, ध्यान, मनन, चिंतन हे केलं, आपल्या हातून काय घडलं याच्यापूर्वी, आपण काय काय बोललो आहे, या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर आणल्या तर होणारं नुकसान आपल्याला समजतं. आणि अशा वेळेला खूप सावध राहणं त्या व्यक्तीनं महत्त्वाचं असतं. आणि या अशा आपल्या जवळची कोणी लोकं असतील तर त्यांना टाळण्यापेक्षा त्या लोकांना या गोष्टी समजून सांगितल्या, ते समजून बऱ्याचदा घेत नाहीत. बरेचसे लोक स्वतःलाच हुशार समजतात, मला सगळं कळतं, इतरांना काही कळत नाहीत, अशा आविर्भावात वागत असतात. त्यामुळं त्यांना समजावण्याचा प्रयत्न करणं किंवा त्यांनीसुद्धा या गोष्टी समजून घेणं आणि स्वतःमध्ये बदल घडवणं हे खूप महत्त्वाचं असतं. असा बदल घडवण्याचा प्रयत्न जर केला तर हा जो अनावर होणारा राग असतो, अचानक येणारा राग असतो, याच्यावर नियंत्रण मिळवू शकतं. या रागावर नियंत्रण मिळवलं, भावनांवर नियंत्रण मिळवलं तर होणारं नुकसान टळू शकतं. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या स्वतःवर जर नियंत्रण ठेवलं, स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवलं, ह्या गोष्टी समजून घेतल्या, राग कसा येतो, कधी येतो, कोणासमोर येतो, कोण काय बोललं तर येतो, आपली मनस्थिती कशामुळे बिघडते, काही काही व्यक्ती समोर दिसल्या तरी बऱ्याचशा लोकांना त्यांची मनस्थिती बिघडून जाते. अशा परिस्थितीत शांत राहायला शिकलं पाहिजे, अशा लोकांना टाळलं पाहिजे. आणि कधीही कितीही राग आला, कितीही भावना अनावर झाल्या तरी शांत राहायला जर शिकलं तर त्याचा फायदा कुटुंबाला होतो, व्यवसायाला होतो, आपल्या जीवनामध्ये होतो. त्यामुळं अशा अनावर राग येणाऱ्या व्यक्तींनी या गोष्टी समजून जर घेतल्या आणि आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं तर त्याचा आयुष्यामध्ये खूप फायदा होतो. मित्रांनो, आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं. व्हिडिओ आवडला तर कृपया कमेंटमध्ये तशा कमेंट कराव्यात. व्हिडिओ जर आपल्याला चांगला वाटला तर आपले मित्रमंडळी, नातेवाईक ज्यांना याची गरज आहे अशा लोकांना शेअर करावा.
आणि आपल्याला जर अशाच प्रकारचे काही व्हिडिओ बनवावेत असं वाटत असेल तर कृपया तसं कळवावं. आपल्या सूचनांची अवश्य दखल घेतली जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझे नंबर्स दिलेले आहेत, त्या नंबर्सवर आपल्याला आवश्यकता वाटली तर अवश्य फोन करावा, कमेंट जरूर कराव्यात आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी कृपया आपण संपर्क साधावा. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या जवळच्या कोण्या लोकांना अशी गरज वाटत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करावा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास पुन्हा एकदा विनंती आहे की आपण कमेंट अवश्य कराव्यात, कमेंट जरूर कराव्यात, आवडला नाही तरी तशा कमेंट कराव्यात. आणि सर्वांना पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.